एका ओबीसीचं अस्तित्व संपवण्यासाठी काय लागतं? जात चोरावी लागते, आडनाव बदलावं लागतं, खोटी नोंद दाखवून ओबीसीचा बोगस दाखला मिळवावा लागतो. दलित ओबीसींच्या वतनाच्या जमिनी चोरण्याची प्रथा ज्या बारामतीच्या राजकारणात आहे तिथं जात चोरीची घटना घडली आहे. पिंपळी गावच्या सरपंच सौ ढवाण यांनी बोगस कुणबी नोंद दाखवली. अठराशे त्र्याऐंशीची मोडी लिपीतली वंशावळ दिली. वंशावळीत खलाटे आडनाव अपेक्षित होतं, मात्र बिबे आडनावाची वंशावळ असतानाही ओबीसी दाखला मिळाला. मोडी अभ्यासक पूजा भोसले यांनी हे मोडी वाचन केलं. बोगस दाखल्यासाठी पूरक प्रतिज्ञापत्रही दिलं. रखमा कोम कुसा बिबेचे रखमा कोम केशव नाना खलाटे केले. त्याच आधारे दाखलाही काढला. कुठं बिबे आणि कुठं खलाटे, ही तर ढळढळीत बोगस नोंद आहे. याचं ओंकार चावरे यांच्याकडून योग्य प्रकारे मोडी वाचन झालं. बोगस दाखल्याचा पर्दाफाश झाला. शासकीय अधिकाऱ्याकडे तक्रार अर्ज केले, मात्र कसलीच कारवाई झाली नाही. पुन्हा बोगस ओबीसी दाखल्यांचं पेव फुटले. ओबीसींनो, आता तरी जागे व्हा, आपल्या राजकीय प्रतिनिधित्वाचं रक्षण करा. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी खऱ्या ओबीसींनाच मतदान करा.